नमो बुद्धाय. जय भीम मित्रांनो, JoShaBa या यूट्यूब चॅनलवर मी सुमेध शिरसाट आपले स्वागत करतो. मित्रांनो, एक जानेवारी अठराशे अठरा रोजी भीमा कोरेगाव येथे झालेल्या ऐतिहासिक लढाईमध्ये mahar सैनिकांनी पेशव्यांचा पराभव केला. हा विजय आज रोजी सुद्धा स्वाभिमानाचे प्रतीक बनलेला आहे. या विजयाच्या स्मरणार्थ दरवर्षी भीमा कोरेगाव येथील विजयस्तंभाला अभिवादन करण्यासाठी एक जानेवारी रोजी देशभरातून लाखो लोक येतात. दरवर्षीप्रमाणे यंदाही कोरेगाव भीमा येथे विजयस्तंभाला अभिवादन करण्यासाठी देशातील विविध भागातून लोकांनी मोठ्या प्रमाणात हजेरी लावली. यंदाच्या कार्यक्रमात प्रकाश आंबेडकर उर्फ बाळासाहेब आंबेडकरांनी सुद्धा विजयस्तंभाला मानवंदना दिली. विजयस्तंभाला मानवंदना दिल्यानंतर प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना प्रकाश आंबेडकर म्हणाले, दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मी विजयस्तंभाला अभिवादन करण्यासाठी आलो आहे. शौर्यस्तंभाला अभिवादन करण्यासाठी एवढ्या मोठ्या प्रमाणात असलेली लोकांची उपस्थिती हा संघर्ष जिवंत असल्याचे निदर्शक आहे. शारीरिक संघर्ष संपला असला तरी मानसिक संघर्ष अद्याप सुरूच आहे. ते पुढे म्हणाले की ही चळवळ कायम सुरू राहिली पाहिजे. समाजातील विषमता आणि अमानुष वागणुकीच्या विरोधात हा लढा आहे. शौर्य दिनानिमित्त सरकार आपल्या परीने सुविधा पुरवते, मात्र त्या अपुऱ्या पडत आहेत. पुढील वर्षी या सुविधा अधिक चांगल्या होतील ही अपेक्षा आहे. बार्टीसारख्या संस्थांनी यामध्ये लक्ष घालावे. मित्रांनो, समाजातील विषमता संपविण्यासाठी जनतेने पुढाकार घेण्याचे त्यांनी आवाहन केले. तसेच परभणी आणि बीड येथील घटनांवर बोलताना ते म्हणाले की मानसिक बदल होत नसल्यामुळे समाजात अनेक घटनांचा उदय होत आहे. मानवतावादी लढा उभा करणाऱ्यांनी पुन्हा पुढे यावे, म्हणजे या गोष्टींचा अंत होईल.
मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.